हाय गाईज, तुमचं स्वागत आहे शुभांगी एस के ब्लॉगमध्ये. चला आता मी दाखवते तुम्हाला, आम्ही मंडप करतोय राधा कृष्णाच्या लग्नाचा. बघा, हे मंडपासाठी सगळं डेकोरेशनचं सामान आणलं आहे. हे लड्डू गोपाल आहे सगळे. आणि इथं मी पत्रिका बनवते लग्नाची. हे बघा, हे सगळे लड्डू गोपाल आहे. हे राधाकृष्ण त्यांच्या लग्नाचा मंडप बांधतोय आता. बघा, डेकोरेशनचं सामान बघा. आता इथं चाललंय मंडप बनवायचं. बघा कसं मंडप बनवलंय सांगा कमेंटमध्ये. आणि लग्नाला तुम्ही पण या सगळ्यांनी. कसं डेकोरेशन चाललंय बघा.
तीन तीन.
हे बघा,
हा.
हे सगळं डेकोरेशनचं सामान आमचं गणपतीचंच आहे, पण आम्ही आता लग्नासाठी घेतलं आहे तो सामान. हे बघा, इथं मंडप बांधलं आहे आता. यांना सुचत नाही काय करायचं आहे ते. आम राधाकृष्णाचं लग्न आहे बुधवारी. सगळ्यांनी तुम्ही या लग्नाला. हा लायटिंग लावतोय. आणि उद्या हळद आहे आणि मेहंदी आहे. हे ह्या ह्या काय कामाचेच नाहीत, नुसते आपले बसलेत. झाली लायटिंग लावून. हा बघा, असं केलं आहे डेकोरेशन आम्ही. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा कमेंटमध्ये.
बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.